2600 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये, तीन NK. Mini medium आणला त्याला SK करा. हा, हे 2200, 2300, 2400, 24, 24.25, 24.5, 2500 रुपये दोन्ही. हा, हे 15, 16, 17, 18, 18, 18.25, 18.5, 2000, 5, 10, 15, 2025, 2025 रुपये, 2025 रुपये, तीन वार NK. दोन्ही, दोन्ही. हा, हे 2300, 2350, 2400, 24, 24.25, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये, तीन वार दोन्ही.
नगर में लेके बताओ ये रेटिंग.
हा, हे 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, तीन वार यांना. 18, 2000, 2200, 2300, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, तीन वार डबल एस. हा, 1000, 1500, 1600, 1700, 1800, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, तीन वार डबल एस. हा, हे 2000, 2100, 2200, 2500, 2600, 2600 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, तीन वार SK. हा, हे 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2805 रुपये, 2805 रुपये, 2810 रुपये, 2815 रुपये, 25 रुपये, 2825 रुपये, तीन वार यंत्रा कावळे. हा, हे 2000, 2100, 2200, 2300, 2325, 2325 रुपये, 2350 रुपये, 2350, तीन ठिकाणी झालं, 2350 रुपये. किसको देने का? हा, ठीक आहे. हा, 1000, 12, 15, 16, 18, 2100, 2200, 2200 रुपये, 2225 रुपये, 2225, 2225, 2225, तीन वार दोन्ही. हा, 1000, 12, 15, 1600, 1600 रुपये दोन्ही. हा, हे 2600, 2650, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 बेरणे चालेल का तुम्हाला? 2700 रुपये, 2700 रुपये, NK यांना. हा, हे 2800, 2825, 2850, 2850 रुपये, 60 रुपये, 2860 रुपये, 2860 रुपये, 2860 रुपये, तीन वार मार्का. 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 2800, नको बोल रे. 2850 रुपये, तीन वार.
నీకేనా, నీకేనా?
100 रुपये, 2800.
2400 ठीक आहे करा.
हा, 2400 रुपये, 2800 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 2810 रुपये, 2825 रुपये, 2830 रुपये, 2850 रुपये, तीन वार मार्का. 3550 केलं बरं का? PS करा अण्णा. हा, हे 2100 रुपये, 2100 रुपये PS. हा, हे 2600 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये SK. हा, हे 2000 रुपये, 2000, 2100 रुपये.